वाडा-भिवंडी राज्य महामार्गावर मोठा अपघात. अपघातात मोटरसायकल जळून खाक झाली आहे.
डायरेक्ट येऊन ठोकला ना तो. डायरेक्ट येऊन ठोकला असा. हो. बाईक कोणाची भेटली? बाईकवाला कोण आहे? त्याची.
वाडा-भिवंडी राज्य महामार्गावर कुडूस कंचारफाटा येथे मोटरसायकल व चारचाकी वाहन एकमेकांना धडकून मोठा अपघात झालाय. अपघातामध्ये मोटारसायकलने पेट घेतली असून मोटरसायकल जळून खाक झाली आहे. पेट घेतलेल्या मोटारसायकलमुळे आजूबाजूचा जंगल परिसर देखील जळून खाक झालाय. मोटारसायकल चालक अतिशय वेगाने जात असताना त्याचा तोल गेल्याने समोरून आलेल्या कारला धडक दिली. या अपघातात मोटारसायकल चालक गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी वाडा तालुक्यातील खुपरी येथे कल्याणी रुग्णालयात जखमीला दाखल करण्यात आलंय. जखमी असलेल्या मोटार चालकाचे नाव मिलिंद गावित असून तो वाडा तालुक्यातील अंबिस्ते गावातील रहिवासी आहे.
अरे उधर किधर ओवरटेक मारने का तुम लोग?